डॉक्टर महेश्वरी रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक, कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, सुनील नंदवाडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अंमळनेर यांनी एरंडोल पोलीस स्टेशन येथून चोरीस गेलेल्या ओमनी वाहनाचा शोध गुन्हा उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक किसन नजन पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. त्यावरून किसन नजन पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखा जळगाव API Amol More, PSI Ganesh Waghmore, police head constable Sunil Damodare, Gorakh Bagul, Rafiq Shaikh, Mahesh Mahajan, Sandeep Sawade, Nandlal Patil आदींच्या पथकांनी कारवाई करून सदर गुन्ह्यात चंद्रकांत उर्फ गड्ड्या व त्याचा साथीदार विशाल माडी अयोध्यानगर जळगाव येथे राहत असून कालीपिली चालून उदरनिर्वाह करीत असतो. त्याने चोरी केल्याबाबत बातमी मिळाली. त्यावरून पथकास सदर ठिकाणी जाऊन संशयित चंद्रकांत उर्फ गड्ड्या याचा शोध घेऊन त्याची विचारपूस करून पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार चंद्रकांत उर्फ गड्ड्या व विशाल माळी यांचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आली आहे. दरम्यान सदर चोरीत गेलेली ओमनी कारची चोरी केल्याची कबुली संशयितांनी दिली आहे.